महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
श्रीप्रसाद दूध डेरी व संकलन केंद्र पूर्णा येथे दूध उत्पादक मेळावा संपन्न. पूर्णा श्रीप्रसाद दूध डेरी व संकलन केंद्र पूर्णा येथे दूध उत्पादक मेळावा संपन्न. यावेळी हेरिटेज कंपनीमार्फत डॉक्टर अमर जाधव यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना चारा नियोजन तसेच पशुखाद्य, उन्हाळ्यात जनावरांच्या गोठ्याचे नियोजन, कमी खर्चात उत्पादन या आणि अनेक प्रश्नांवर चर्चासत्र व मार्गदर्शन करण्यात आले. तसेच योग्य ते सल्ला देण्यात आला. या मेळाव्याला असंख्य दूध उत्पादक उपस्थित होते. श्रीप्रसाद दूध डेरी व संकलन केंद्र पूर्णा प्रोपरायटर प्रताप मारुती कराळे यांनीही मार्गदर्शन केले. त्यांनी दूध उत्पादकांना आणि पूर्णा शहरवासियांना आवाहन केले की स्वच्छ आणि ताजे दूध घ्यावे, भेसळयुक्त दूध घेऊ नये. श्रीप्रसाद दूध डेरी आणि संकलन केंद्र पूर्णा यांनी करोना काळातही ही सेवा दिलेली आहे. यांच्याकडे खवा, पेढा, कलाकंद ही दूध, कोल्ड्रिंक्स, लोणी, मटर पनीर, गावरान तूप, लस्सी, श्रीखंड आदी पदार्थ योग्य दरात मिळतात.
मी doctor Amar Jadhav, assistant manager, Heritage company. Heritage कंपनीमार्फत दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न, येणाऱ्या आजारांचे नियोजन तसेच प्रजनन क्षमतेचे नियोजन जनावरांच्या या इत्यादी गोष्टींबाबत मार्गदर्शन करण्यासाठी आज भाटेगाव दूध डेअरी येथे शेतकऱ्यांचा दूध उत्पादक मेळावा आपण केला होता. या मेळाव्याला शेतकऱ्यांचा भरघोस प्रतिसाद असा मिळाला. यानंतर मी शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की शेतकऱ्यांनी आज जे मी उपाययोजना शेतकऱ्यांना सांगितल्या त्या प्रत्यक्षात त्यांनी अंमलबजावणीत आणावा व दूध व्यवसाय अधिकाधिक यशस्वी व्हावा.
संकलन करत होतो व 2017पासून प्रसाद दूध डेअरी यांच्यामार्फत दूध विक्री केंद्र चालू केले व त्या ठिकाणी स्वच्छ दूध स्वच्छ कसे मिळेल पूर्णेकरांना याविषयी मार्गदर्शन घेतले व त्यानंतर 2017 साली मी एक आउटलेट चालू केले व त्या ठिकाणी डेअरीमार्फत दूध, दही, खवा, पनीर यांची उत्पादने पूर्णेकरांसाठी चालू केली व त्या ठिकाणी ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद पाहून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दुसरी शाखा ओपन केली व त्या ठिकाणी दुसरे आउटलेट चालू केले व त्या ठिकाणीही दूध विक्री केली व असे त्या ठिकाणी ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे आज दूध उत्पादक शेतकरी यांचा मेळावा संपन्न झाला. या ठिकाणी हेरिटेज फ्रूट्स लिमिटेडचे शेख फयाज व डॉक्टर श्री जाधव सर उपस्थित होते व बहुसंख्य शेतकरी उपस्थित असल्यामुळे, उपस्थिती राहिल्यामुळे त्यांचे मी आभार मानतो व जास्तीत जास्त दूध उत्पादन वाढवावे त्यांना मी आवाहन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.